किराणा दुकानात फटाके विकाल तर सावधान, मोठी कारवाई होणार. अहिल्यानगरमध्ये प्रशासनाचा मोठा निर्णय. मंडळी, दिवाळी सण जवळ आल्याने शहरात फटाक्यांची विक्री सुरू झाली आहे. मात्र अनेक ठिकाणी परवानगीशिवाय फटाके विक्री होत असल्याचे दिसून येत आहे. किराणा, जनरल स्टोअर तसेच रस्त्यावर स्टॉल मांडून होत असलेली फटाके विक्री धोकादायक असल्याने अशा विनापरवाना विक्रेत्यांवर यंदा कठोर कारवाई करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतलाय. किराणा, जनरल स्टोअर, खेळण्याचे दुकान किंवा कोणत्याही निवासी परिसरातील दुकान फटाके विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे किंवा कोणत्याही निवासी परिसरातील दुकानात फटाके विक्री करणे कायद्याने गुन्हे आहे. फटाक्यांच्या विक्रीसाठी स्वतंत्र जागा, सुरक्षा अंतर, अग्निशमन साधनांची सोय आणि प्रशासनाची मंजुरी आवश्यक असते. तहसील, पोलीस, महापालिका तसेच अग्निशमन विभागाकडून परवानगी घ्यावी लागते. अग्निशमन यंत्र आणि पाण्याची व्यवस्था ठेवणे बंधनकारक असते. किराणा, जनरल स्टोअर तसेच रस्त्यावर स्टॉल मांडून फटाके विक्री करणारे या कोणत्याच नियमांचे पालन करत नाहीत आणि ते या नियमात बसतही नाहीत. त्यामुळे आता जर तुम्ही किराणा, जनरल स्टोअर, खेळण्यांचे दुकान किंवा कोणत्याही निवासी परिसरातील दुकानात फटाके विक्री केली तर मोठ्या कारवाईला सामोरे जावे लागेल हे निश्चित. मंडळी, तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो नक्की कमेंट करा.